इयत्ता दुसरी, कविता पाचवी, फुलपाखरू. संगीतबद्ध केली आहे premchand rathod सर यांनी. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, हळूच टिपते फुलांचे रंग, हळूच टिपते फुलांचे रंग.
हळूच टिपते फुलांचे रंग, हळूच टिपते फुलांचे रंग.
फुलावर बसते खुदकन हसते, फुलावर बसते खुदकन हसते, फुलांचे रंग पंखांना फासते, फुलांचे रंग पंखांना फासते.
फुलांचे रंग पंखांना फसते, फुलांचे रंग पंखांना फसते.
निळसर जांभळे ठिपके छान, निळसर जांभळे ठिपके छान, सोनेरी रंगांची सुंदर कमान, सोनेरी रंगांची सुंदर कमान.
सोनेरी रंगाचे सुंदर कमान, सोनेरी रंगाचे सुंदर कमान.
फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, पंखांना त्यांच्या फुलांचे रंग, पंखांना त्यांच्या फुलांचे रंग.
त्यांच्या फुलांचे रंग, पंखांना त्यांच्या फुलांचे रंग.
फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, हळूच टिपते फुलांचे रंग, हळूच टिपते फुलांचे रंग.
हळूच टिपते फुलांचे रंग, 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 हळूच टिपते फुलांचे रंग.